AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आम्हाला काही आश्वासनं दिली आहेत. खोटी सर्टिफिकेट कोणालाही दिली जाणार नाही. खोटी सर्टिफिकेट असतील तर तपासून असं काही असेल तर कारवाई होईल. कोणावर अन्याय होऊ देणार नाही. अनेकदा E W S, O B C, E S E B सीमधून आरक्षण देण्याचा प्रयत्न केला जातो. कोणती व्यक्ती एकच योजनाचा फायदा घेऊ शकेल. ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी समिती स्थापन करण्यात येईल. सगळे सोयरे यांची गरज काय? एक डॉक्युमेंट वीस पंचवीस वर्ष सुरू आहे. सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेऊन सगळे सोयरे संदर्भात काय करायचं याचा निर्णय सर्व पक्षाच्या नेत्यांना विश्वासात घेऊन चर्चा करून घेऊ, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. काही मंत्री उद्या पुण्याला आणि वडीगोद्रीला जाऊन समजावून सांगणार आणि त्यांना विनंती करणार की उपोषण समाप्त करा आणि लवकरच जी सर्वपक्षीय मीटिंग होणार आहे त्या ठिकाणी उपस्थित राहावे. आम्ही स्वतः मंत्री आहोत, ते माझे लोक आहेत, मी स्वतः जाणार आहे, त्यामुळे ते विश्वास ठेवतील.
असं आहे, वडीगोद्रीला लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोघेजण मला नऊ दिवस झालेले आहेत उपोषण करता आहेत आणि त्या त्यांच्याच बरोबर मंगेश ससाने हे पुण्याला उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी ते उपोषण सोडावं म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी तीन चार मंत्री महोदयांना त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि चर्चेला येण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्यानुसार आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी स्वतः, अतुल सावे साहेब, गिरीश महाजन, उदय सामंतजी, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे, प्रकाश शेंडगे, हा पडळकर, गोपीचंद्रराव पडळकर आमदार, आणखीन कोण राहिलं, असे जे सगळी जी मंडळी आहे आणि विशेषतः वडीगोद्री जालन्यावरून आलेली कार्यकर्ते आणि पुण्याहून आलेले कार्यकर्ते आणि काही संस्था ओबीसीच्या काम करणारे, हे आम्ही सगळे तिथे हजर होतो. खूप चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये शेवटी असं ठरलं, त्यांनी काही थोडक्यात ते सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की खोटी सर्टिफिकेट कुणालाही दिली जाणार नाही.
ते कुणबी दाखले असे असतील खोटे, आम्ही तपासू. देणे, तो खोटी सर्टिफिकेट घेणे आणि देणे हे दोघे पण गुन्हेगार असणार. त्याप्रमाणे मग कारवाई होईल.